तर
मित्रांनो, आता आम्ही पेंडा भरून झालेला आहे आणि आता पावसाचं वातावरण झालं म्हणून पेंडा वगैरे सगळा अं, काय बोलतात त्याला, झाकून ठेवलेलं आहे.
झाकून ठेवलेला आहे.
आणि आता आम्ही सगळेजण आंघोळ करायला चाललो आहे.
नको.
तर अं, तुम्हाला दाखवतो आता मी इकडची नदी. आता ह्या वर्षी थोडीशी ते जे सी बी वगैरे लावून ते खोदलेले आहे, त्याच्यामुळे थोडी खोल झाले, त्याच्यामुळं आंघोळ करण्याची मजा जी आहे ती वेगळीच आहे आता थोडी.
उन्हाळ्यामध्ये खूपच उन्हाळ्यामध्ये खूपच छान झालं.
उन्हाळ्यात नदी भरलेली आहे ती.
हां, उन्हाळ्यात पण पाणी आहे, त्याच्यामुळे चला तर बघूया आपण आता पुढे.
तर मित्रांनो, हा आपल्या आंबा हा आपल्याला आंबा भेटलेला आहे.
हां,
आंबा भेटला आहे मित्रांनो,
तो आता आम्ही तिथं नदीवर जाऊन खाणार आहेत.
खाणार आहे.
हा बघा, माझ्या हातात पण एक आहे आणि प्लॅस्टिकची पिशवी घेतली कारण की पाऊस निघाला आहे, तर
हा मी खेळायला हा मी खेळायला चेंडू घेतलाय.
मोबाईल ठेवायला
मोबाईल ठेवण्यासाठी घेतलेला आहे. आणि आम्ही छत्री वगैरे काही आणलेली नाही आहे, सगळे टॉवेल टॉवेल बाज आहेत सगळे.
टॉवेलवर आहे, पॅन्ट आहे,
हां
मी ठेवा.
हा आमचं घर तिथे समोर आहे, ते झाड दिसतं ना तिथे समोर आहे. हां, हे बघा इथून दिसेल तिथे आहे. आणि हा रस्ता येण्याचा समोरच आहे नदी. आणि ढगांचा आवाज वगैरे येतोय खूप, पाऊस वाटतोय जोरात येणार आहे.
तरी पण आम्ही आंघोळीला चाललोय.
आणि बघा सगळं अवस्था कशी केलेली आहे रस्त्याची. हे बघा, हे बांबू बिंबू सगळे वाकवलेत आणि चाललोय.
ए शिंदोळा.
आम्हाला आंघोळ करून लगेच लग्नात पण जायचं आहे, त्याच्यामुळे लवकर लवकर आंघोळ करून लवकर लवकर निघूया.
लगेच आंघोळ करणार.
हे बघा, हा इकडनं ते पाणी दिसतंय तिकडे.
आमची नदी आले जवळच.
याला पायवाट बोलतात मित्रांनो.
आ,
ते खालचं गाव आपले जातो. इकडे खडवत केला, इकडे खडवत केला.
नको खाल राहू देस तिकडं, परत चढाय जागा नाही काय काय नाही,
हा
अरे चढायला जागा खतरनाक.
जायचंच तुम्ही. हम्म, अजून पब्लिक आले.
आम्हाला
हे आमचं मोटरचं घर आहे, इथे मोटर आहे. अ, बागायत वगैरे लावायचं तेव्हा पाणी वगैरे घेण्यासाठी.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता
तेव्हा मित्रांनो तुम्ही बघू शकता, हे बघा, हे आता जे सी बीने खोदले म्हणून थोडंसं पाणी आहे, नाहीतर पहिले पाणी नव्हतं राहत. हे बघा, हे पब्लिक आलेले.
आमचीच पब्लिक आहे ती.
आलो रे.
अरे खडसे आला पाहिजे होता. हे बघा, आपण आता इथे आंघोळ करणार आहेत.
आम्ही बुडी मारतो.
इथे सोडूया, हे की नाही, हे की ना, हे जर येतं हे सात हात दे. हे चला आता इथून आता उड्या मारायच्या आहेत.
आपण इथे आंघोळ करणार आहेत. हे बघा, या चला. तर मित्रांनो, सर्व पाण्याची आंघोळीची मजा घेत असताना या कशाला ओरडते रे, पाणी खोल आहे भरपूर आणि इकडे आंघोळ करायची मजाच वेगळी आहे. हे बघा.
आता सुरू ठेव.
तर चला मित्रांनो, आता आपण आंघोळीची मजा घेऊया. तर मित्रांनो, इथे आंघोळ करायला भरपूर मजा येते आणि आम्ही या पाण्याची नदीची मजा घेतोय आंघोळ करताना. तुम्ही बघू शकता, तुम्ही पण या, तुम्ही पण मजा करा. स्विमिंग पूलची गरज नाही आहे इथे आंघोळ करायची, जेवढं पाहिजे तेवढं आंघोळ करू शकता, इथं काय टेन्शन नाही आहे. स्विमिंग पूल पण सारखंच आहे आणि त्याच्यापेक्षा पण जास्त पाणी आहे आणि खोल आहे. चल रे वते, थांब तिथंच थांब. हा आता गौरव जाते.
येतात सुशांत. आता आमचा मोठा भाऊ प्रशांत.
का? आईच्या गावात पक्का बेकार लागलाय कमरेला. अरे कमरा कमरा उलट झाला मला, त्यावर चिखल निघाला.
माझी उलटी उलटी होईल का रे?
माझी होते.
पाणी पण होते त्या त्याच्यावर पाणी आहे डायरेक्ट उडलाय.
हो हो एक नंबर. ए, ते तिकडे गेला. ए, दादू, ए, दादू, फोन घेऊन ये, आमच्या तिकडे व्हिडिओ करू.
चला मी जातो आता.
हा, दादू जातो.
शिव्या नका देऊ रे. मी मोबाईल पाण्यात घेऊन चाललोय. हे बघा इथे चिखल आहे भरपूर. अरे बापरे. ए चला रे, ओय चला. तर मित्रांनो भरपूर मजा केलेली आहे आणि आम्हाला लग्नात जायचं आहे, त्याच्यामुळे आम्ही लवकरात लवकर तयारी करतो आणि निघतो. तर मित्रांनो आता आंघोळ झालेली आहे माझी, म्हणजे सगळ्यांचेच झालेले आहे. हे बघा कपडे चेंज चालले आहेत इथे हे, आणि इकडे कपडे धुवायचं चालू आहे काम दोघांचं. आणि आता आम्ही आंघोळ केलेली आहे आता, तर आम्ही इकडनं जाणार घरी, तयारी करून लग्नात जाणार. तर चला मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. Bye bye.